नमस्कार, मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. ऑस्टियोपोरोसिस म्हणजे नेमके काय, तर हाडांचा पोकळपणा म्हणजेच हाडांची डेन्सिटी किंवा घनता कमी होणे. जेव्हा हाडे सांधे दुखतात, हाडांची काही समस्या असते, तेव्हा डॉक्टरांकडून तुम्ही हा शब्द ऐकला असेलच. ऑस्टियोपोरोसिस हा शब्द आधुनिक असला तरी आयुर्वेदाच्या दृष्टीने नेमके हे काय आहे आणि त्यासाठी आयुर्वेदाने काही मार्गदर्शन केले आहे का? आहार, विहार, पथ्य, औषधे यांचा कसा आणि काय उपयोग होतो ते आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. ऑस्टिओ म्हणजे हाड आणि पोरोसिस म्हणजे पोकळपणा. आयुर्वेदानुसार शरीराचे 7 महत्त्वाचे घटक आहेत, त्यालाच आयुर्वेदामध्ये शरीर धातू असे म्हटले आहे. जे शरीराचे धारण करतात ते सप्तधातू म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. आपले शरीर पांचभौतिक म्हणजे पंचमहाभूतांपासून बनलेले आहे. त्यातला अस्थि हा घटक पृथ्वी आणि जलमहाभूतापासून बनला आहे. असे पार्थिव घटक शरीराला स्थैर्य देतात. एक निश्चित आकार किंवा फ्रेमवर्क जे असते ते या पार्थिव घटकांपासून बनते. आता हा जो अस्थिधातू असतो त्याचा क्षय किंवा पोकळपणा कसा बरं निर्माण होतो, म्हणजेच ऑस्टिओपोरोसिसची नेमकी कारणे काय ते आपण पाहूया. पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कारण आहे अर्थातच वाढते वय. वाढत्या वयाबरोबर शरीरातला वात वाढतो, शरीरातल्या पेशींच्या नवनिर्मितीचा वेग मंदावतो आणि अस्थिधातूची देखील झीज जास्त प्रमाणात होते आणि भरून येण्याचा वेग कमी होतो. हे निसर्ग नियमाला धरूनच आहे. पण सध्या मात्र ऑस्टियोपोरोसिस होण्याचे वय अलीकडे येत आहे. 40-50 या वयात देखील स्त्री पुरुषांना आणि विशेषतः स्त्रियांमध्ये ही तक्रार दिसून येते. हाडांची रचना ही एखाद्या मधमाशीच्या पोळ्यासारखी असते. ऑस्टियोपोरोसिस होते तेव्हा या पोकळ्या असतात, त्यामधली डेन्सिटी किंवा घनता कमी होते आणि हाडे हळूहळू जाळीदार होऊ लागतात. यामुळे शरीरावर दिसणारे परिणाम कोणते, तर सतत थकवा जाणवणे, लवकर फ्रॅक्चर होणे, दात ठिसूळ होणे किंवा दातांच्या समस्या निर्माण होणे, केस गळणे किंवा नखांना भेगा पडणे, नखे तुटणे, हाडांमध्ये सांध्यांमध्ये तीव्र वेदना होणे. जेव्हा तीव्र ऑस्टियोपोरोसिस होते तेव्हा उंची थोडी कमी होऊ शकते, जसे आपण वार्धक्यात किंवा वृद्ध लोकांमध्ये पाहतो. जे वृद्ध लोक असतात ते ऑस्टिओपोरोसिसमुळे थोडे वाकतात आणि त्यांची उंची आधी होते त्यापेक्षा कमी वाटायला लागते ती यामुळेच. तर ही जी झीज आहे ती काही एका दिवसात, 6 महिन्यात, वर्षभरात दिसून येत नाही. अगदी हळूहळू अस्थिधातूचा क्षय होत असतो. ऑस्टियोपोरोसिस किंवा हाडांचा पोकळपणा निर्माण होत असतो आणि जोपर्यंत काही त्रास होत नाही तोपर्यंत हे लक्षातही येत नाही. म्हणूनच हा विषय जास्त महत्त्वाचा आहे की पुढे भविष्यात ऑस्टियोपोरोसिस होऊ नये याची काळजी आत्तापासूनच घ्यायला हवी.
वयानुसार अस्थींची झीज होत जाणार हे आपल्याला कळत आहे. मग ती झीज कमी वेगाने व्हावी किंवा आपल्या अस्थींमध्ये, सर्व पेशींमध्ये पुरेसं स्थैर्य असावं, ताकद असावी म्हणून प्रयत्न करणे हे आपल्या हातात नक्की आहे. हे प्रयत्न कधीपासून करायला हवेत तर अगदी लहानपणापासून, तरुण वयात आणि प्रौढ वयात देखील. म्हणजेच आपल्या जीवनशैलीचा, आपल्या आयुष्यभरातल्या आहाराचा, विहाराचा परिणाम अस्थींवर हळूहळू आपल्या नकळतपणे होतच असतो, हे सर्वांनी लक्षात ठेवायला हवे. एका संशोधनानुसार 16 ते 25 या वयामध्ये बोन डेन्सिटी सर्वोत्तम असते, हाडांमध्ये घनता स्टोअर होत असते. पण 25 नंतर पुरुषांमध्ये दरवर्षी 0.3% बोन डेन्सिटी कमी होते आणि स्त्रियांमध्ये 0.5% कमी होते. जसे आपण भविष्यासाठी अगदी तारुण्यापासून बचत करतो, गुंतवणूक करतो, तशीच गुंतवणूक आणि बचत 50 नंतर हाडांचा पोकळपणा किंवा ठिसूळपणा निर्माण होऊ नये म्हणून हाडांमध्ये केली पाहिजे, ती देखील तरुणपणापासूनच. दुसरे कारण आहे स्त्रियांमधली रजोनिवृत्ती. menopause नंतर शरीरात हार्मोन्सचे जे काही बदल होतात आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने वात वाढतो, रसक्षय होतो, त्यामुळे सर्व धातूंचे पोषण मंदावते, त्याचा परिणाम अर्थात अस्थिधातूवर होतो. जसे एखाद्या बागेत पाणी द्यायचे असेल तर पहिल्या झाडाला आधी जाईल, तिथले आळे भरले तर मग दुसऱ्या झाडाला, नंतर तिसऱ्या झाडाला, अशाच प्रकारे शरीरातल्या घटकांचेही पोषण होत असते. जेव्हा शरीरातला पहिला जो घटक आहे तो म्हणजे रसधातू, त्याचाच क्षय होतो तेव्हा पुढच्या पुढच्या घटकांचे नवनिर्मितीचे काम मंदावते. रजोनिवृत्ती किंवा menopause नंतर बोन डेन्सिटी किंवा अस्थींची घनता खूप स्पीडने कमी होऊ लागते. म्हणजे आधी ह्या स्त्रियांमध्ये हा वेग दरवर्षी 0.5% असतो, तो menopause नंतर दरवर्षी 2 ते 3% इतका होतो. 50 नंतरच्या 45% स्त्रियांना बोन डेन्सिटी लॉस किंवा ऑस्टियोपोरोसिस आढळते. यामुळेच वार्धक्यात देखील पुरुषांपेक्षा स्त्रियांना फ्रॅक्चर होण्याचा धोका दुपटीने अधिक असतो. म्हणून स्त्रियांनी अधिक काळजी घेणे अपेक्षित आहे. आपल्याकडे मात्र स्त्रियांना स्वतःकडे दुर्लक्ष करण्याची सवय लागलेली असते. खरे तर menopause च्या आधीपासून किंवा 30-40च्या वयापासूनच, अगदी तरुण वयापासून या गोष्टीकडे स्त्रियांनी खूप खूप लक्ष द्यायला हवे. menopause या संदर्भातल्या अधिक माहितीसाठी आपण हा व्हिडिओ नक्की पहा. सूतिका अवस्था किंवा बाळंतपणानंतर ऑस्टियोपोरोसिस होऊ नये म्हणून आपल्याकडे आयुर्वेदानुसार पारंपरिक सूतिका परिचर्या म्हणजे बाळंतपणानंतर काय काय काळजी घ्यावी, काय खावे, काय प्यावे, धूर, धूपन, स्नेहन अशा गोष्टींचे खूप महत्त्व आहे आणि ते करायलाच हवे. यानंतरचे तिसरे कारण आहे आहारातील कमतरता किंवा चुकीचा आहार.
कोणत्या आहाराने अस्थींचा क्षय होतो? तर ज्या ज्या गोष्टींनी वात म्हणजे शरीरातला कोरडेपणा वाढतो त्या त्या आहारामुळे शरीरातील हाडांची झीज होते. याचबरोबर ज्या आहाराने उष्णता वाढते त्याने देखील हाडे झिजतात. हेच आपण व्यवहारातल्या एखाद्या उदाहरणाने पाहू. जे पार्थिव घटक आहेत म्हणजे एखादा खडक आहे, दगड, माती आहे, लाकूड आहे, त्यांची सुद्धा झीज हवा आणि उष्णतेमुळेच होते. म्हणजेच वायू, अग्नी आणि आकाश या तत्वांमुळे पार्थिव घटकांची हानी होते. आता असा आहार कोणता? तर कोरडा आहार, शिळे अन्न, बेकरीचे पदार्थ, जंक फूड या सगळ्यामुळे शरीरातील पाण्याचे संतुलन बिघडते. तसेच अतिरिक्त आम्ल म्हणजे आंबट रसाने देखील हाडांचे नुकसान होते. शरीरात आम्लरसाचे आधिक्य असले तर ज्याप्रमाणे लिंबू किंवा ऍसिडमुळे खडू झिजून जातो त्याचप्रमाणे शरीरातल्या आम्लतेमुळे हाडांची झीज होते. सॉफ्ट ड्रिंक्स किंवा सोडा असलेली पेय हे अतिरिक्त साखर आणि सोडा यामुळे हाडांची फार स्पीडने झीज करतात. आयुर्वेदानुसार कडधान्यांपैकी मूग, मसूर आणि उडीद हे तीनच प्रकार वातासाठी किंवा अस्थिक्षयासाठी उपयुक्त आहेत. इतर कडधान्यांनी मात्र वात वाढतो, त्यामुळे प्रोटीनच्या नावाखाली स्प्राउट्स, कच्ची कडधान्ये किंवा तिन्ही जेवणात भरपूर कडधान्यांचा अंतर्भाव करू नये. धूम्रपान, तंबाखू हे देखील ऑस्टियोपोरोसिसचे एक महत्वाचे कारण आहे. आणखी कशामुळे शरीरातला कोरडेपणा किंवा उष्णता वाढते? तर जागरण, नाईट शिफ्ट्स, उष्णतेजवळ काम करणे, सतत प्रवास करणे, चिंता अशा गोष्टींमुळे देखील शरीरातला वात वाढतो. आधुनिक संशोधनामुळे देखील स्ट्रेस म्हणजे तणाव हे ऑस्टियोपोरोसिसचे एक कारण आहे, हे अगदी पुराव्यानुसार सिद्ध झाले आहे. आता ऑस्टियोपोरोसिससाठी उपाय कोणता? बऱ्याच जणांच्या डोळ्यासमोर आधी काय आलं असेल तर कॅल्शियम सप्लिमेंट्स, कॅल्शियमच्या गोळ्या किंवा कॅल्शियम कार्बोनेट असे काहीतरी. पण फक्त कॅल्शियम हेच ऑस्टियोपोरोसिसचे उत्तर नाही. म्हणून अनावश्यक कॅल्शियम, मनाने घेतलेले कॅल्शियम, उठसूट चांगले असते म्हणून कॅल्शियम घेणे, कोणत्या तरी मल्टीनॅशनल कंपनीने सुचवले म्हणून नियमितपणे कॅल्शियम घेणे हे आवर्जून टाळायलाच हवे. आयुर्वेदानुसार कुठलाही बाह्य घटक शरीरात आला तर त्यावर अग्नीची प्रक्रिया व्हावी लागते, तो पचावा लागतो आणि त्यानंतर अग्नी त्या आहाराला किंवा औषधाला आपल्या शरीरात योग्य त्या पेशींमध्ये ॲब्सॉर्ब होण्यासाठी योग्य प्रमाणात उपलब्ध करून देतो. अर्थात ही ट्रान्सफॉर्मेशनची प्रक्रिया खूप खूप महत्वाची आहे आणि हे फक्त आयुर्वेद दृष्टिकोनातून नाही बरं का, आधुनिक सायन्सने देखील मान्य केले आहे. कारण कॅल्शियम जर पचले नाही तर रक्तवाहिन्यांमध्ये जमा होते आणि हृदयरोग किंवा पक्षाघाताचा धोका 20% वाढतो. अनावश्यक कॅल्शियम किडनीमध्ये मुतखडे निर्माण करू शकते आणि ते पचले नाही तर हाडांना त्याचा काही उपयोग होतही नाही. अनेक स्वघोषित तज्ज्ञ उठसूट ऑस्टियोपोरोसिससाठी फक्त कॅल्शियमचा सल्ला देत असतात, तो अगदी चुकीचा आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवे. कारण कॅल्शियम घेतले तरी ते पचायला हवे, हाडांच्या ठिकाणी पोहोचायला हवे, त्यासाठी हवे व्हिटॅमिन D3.
हे व्हिटॅमिन D3 भारतात सर्वांना सहज उपलब्ध होणारे सनशाईन व्हिटॅमिन आहे. तरी दुर्दैवाची गोष्ट म्हणजे भारतात जवळजवळ 70-75% लोकसंख्येला हे कमी असते. याच्या अधिक माहितीसाठी सर्वांनी नक्की व्हिटॅमिन D3चा हा व्हिडिओ पाहावा. आता यासाठी उपाय काय, आहारात कोणकोणत्या गोष्टींचा समावेश करायचा ते आपण आधी पाहू. या यादीमध्ये सर्वात वरचा क्रमांक आहे तो डिंक, विशेषतः बाभळीचा डिंक, गुग्गुळ या दोन्ही निर्यासाचा म्हणजे झाडाचा जो चीक असतो त्याचा. यामध्ये भरपूर प्रमाणात खनिजे, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि कॅल्शियम असते. याशिवाय हळीव, जवस, तीळ, कारळे या तेलबिया. म्हणून स्त्रियांनी सुतिका परिचर्या म्हणजे बाळंतपणानंतर हळीव, खसखस यांची खीर घेणे फार आवश्यक आहे. सर्वांच्याच आहारात आठवड्यातून एकदा तरी हे हळीव असायला हवेत. याचबरोबर तीळ, जवस, कारळे यांच्या चटण्या किंवा वेगवेगळ्या स्वरूपात या तेलबियांचा आहारात समावेश करावा. शुद्ध तूप किंवा खोबरेल तेल हे देखील हाडांची झीज भरून आणण्यासाठी खूप उत्तम गुणकारी आहे. शुद्ध तूप नेमके किती आणि कशा स्वरूपात आहारात घ्यावे याच्या अधिक माहितीसाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. ज्यांची पचनशक्ती चांगली आहे त्यांच्यासाठी बदाम आणि अक्रोड हा सुकामेवा देखील या तक्रारीमध्ये उपयुक्त असतो. खारीक देखील कॅल्शियम आणि आयर्नचा उत्तम स्रोत आहे. म्हणूनच सुतिका अवस्थेनंतर किंवा हिवाळ्यामध्ये आपल्याकडे डिंकाचे, खारीक खोबऱ्याचे लाडू आवर्जून बनवले जातात. शुगर फ्री आणि हेल्दी डिंकाच्या लाडूच्या रेसिपीसाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. अर्थात आपली पचनशक्ती हा या सगळ्या गोष्टींमधला खूप परवलीचा शब्द किंवा खूप महत्वाची संकल्पना आहे. भूक लागत नसेल, पचत नसेल तर काजू, बदाम, अगदी सोन्याचा घास खाऊनही त्याचा काही उपयोग नाही. याचबरोबर हळद ही देखील हाडांसाठी उत्तम औषधी आहे. सुंठ आणि हळद यांची तूप आणि गुळाबरोबर गोळी करून रोज सकाळी उपाशीपोटी दूध किंवा गरम पाण्याबरोबर घेतली तर हाडे भरून येण्यास मदत होते. दुधात सुंठ आणि हळद घालून उकळावे आणि त्यामध्ये तूप घालून घ्यावे. आयुर्वेदानुसार गुळवेल, अश्वगंधा, शतावरी, गुग्गुळ अशी काही औषधे हाडांची झीज भरून आणण्याचे काम करतात. पंचकर्मांपैकी स्नेहन, स्वेदन आणि बस्ती, विशेषतः गुळवेल, अश्वगंधा अशा सिद्ध दुधाचे बस्ती हाडाच्या तक्रारीत विशेषतः ऑस्टियोपोरोसिसमध्ये अतिशय उपयुक्त असतात. अशा बस्तीद्वारे औषधांचे शोषण मोठ्या आतड्यातून वेगाने होते आणि डबल स्पीडने हे पोषण हाडांपर्यंत पोहोचते. म्हणून वर्षातून किमान एकदा स्वस्थ व्यक्तींनी देखील स्नेहन, स्वेदन, बस्ती नियमितपणे करायला हवे. स्त्रियांनी तर 40 नंतर आवर्जून हा उपचार करून घ्यायलाच हवा. ज्यांना हाडांच्या समस्या आहेत त्या व्यक्तींनी वर्षातून दोनदा म्हणजे एकदा पावसाळ्यात आणि एकदा हिवाळ्यात बस्ती घ्यायलाच हवेत.
नियमित व्यायाम, पुरेसा व्यायाम आणि योग्य व्यायाम ही त्रिसूत्री या बाबतीतही महत्वाची आहे. बैठी जीवनशैली असेल तर हाडांची झीज होणार नाही असे तुम्हाला वाटत असेल तर तो मोठा गैरसमज आहे. उलट बैठ्या जीवनशैलीमुळे श्रमांचा अभाव असल्यामुळे आणखी वेगाने ऑस्टियोपोरोसिस होते. म्हणून हा रोखण्यासाठी व्यायाम अगदी आवश्यक आहे. यावरून तुमच्या लक्षात आले असेल की ऑस्टियोपोरोसिससाठी तीन महत्वाचे घटक जबाबदार असतात. एक आहे वय, दुसरे आहे menopause आणि तिसरे म्हणजे वेगवेगळे आजार किंवा आपल्या जीवनशैलीचा होणारा परिणाम. तर यातल्या पहिल्या दोन गोष्टी आपल्या हातात नाहीत, आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत. मग आपल्या हातात काय आहे? तर अर्थात आपली जीवनशैली, आणि ती देखील पूर्ण आयुष्यभरातली जीवनशैली. धूम्रपान, कुठली व्यसने, जंक फूड, खूप आंबट पदार्थ, वातुळ पदार्थ, मिठाचा अतिरेकी वापर या सगळ्या गोष्टी टाळायलाच हव्यात. आणि काय काय करायला हवे तर योग्य, नियमित, पुरेसा व्यायाम, योग्य आहार आणि नियमितपणे उन्हात जाणे. म्हणजेच ऑस्टियोपोरोसिस टाळणे हे बऱ्याच अंशी आपल्या हातात आहे. फक्त आहार, विहार, आपली जीवनशैली यामध्ये नियमितपणा मात्र हवा. तर मंडळी, आपल्या आरोग्याचा, आपल्या शरीराचा आधार किंवा फ्रेमवर्क म्हणजे अस्थि, याचे आरोग्य उत्तम राखूया. उद्यासाठी आपली जीवनशैली आजपासून उत्तम ठेवूया. आशा आहे की आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. ऑस्टियोपोरोसिस या संदर्भात आपले काही प्रश्न, शंका, सूचना असतील तर या चॅनलवर त्यांचे नेहमी स्वागत आहे. शुभम भवतु. धन्यवाद.